श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मित्रांनो, राखी किती दिवस हातात ठेवावी, जुन्या राखीचे काय करावे, A to Z माहिती तुम्हाला या व्हिडिओद्वारे मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रक्षाबंधन नंतर राखी किती दिवस हातात ठेवावी आणि जुनी राखी कशी विसर्जित करावी याबद्दल अनेक शंका प्रत्येकाच्या मनात असतात. तुम्हाला राखीविषयीच्या सर्व शंकाचे उत्तर या व्हिडिओमध्ये मिळतील. 9 ऑगस्ट रोजी रक्षाबंधन पार पडणार असून या निमित्ताने सध्या बाजारात लगबग पाहायला मिळत आहे. रक्षाबंधनाचा पवित्र सणानिमित्त सर्वत्र उत्साहाचं वातावरण आहे. या निमित्ताने बहीण आपल्या भावासाठी सुंदर राख्या निवडत असतात, तर भाऊ आपल्या लाडक्या बहिणीसाठी तिच्या संरक्षणासाठी वचन देत राखी मनगटावर बांधून घेतो. अनेक जण बांधलेली राखी वर्षभर आपल्या मनगटावर ठेवतात, पण ही राखी वर्षभर ठेवणे योग्य असते का? राखी किती दिवस हातात बांधावी, गेल्या वर्षी बांधलेल्या जुन्या राखीचे काय करावे, असा प्रश्न अनेकाला पडलेला असतो. आज आपण यामागचे योग्य उत्तर जाणून घेणार आहोत. राखी किती दिवस हातात बांधलेली ठेवावी याबद्दल वेगवेगळ्या धार्मिक मान्यता आहेत. काही मान्यतेनुसार रक्षाबंधनच्या 24 तासाच्या आत राखी काढून टाकावी, तर काही ठिकाणी जन्माष्टमीपर्यंत राखी ठेवण्याची प्रथा आहे. या दोन्ही वेळेत राखी काढणे शुभ मानले जाते. पण धार्मिकदृष्ट्या पितृपक्ष सुरू होण्याआधी राखी काढून टाकणे महत्त्वाचे आहे, कारण पितृपक्षात कोणतीही शुभ गोष्ट हातावर ठेवणे अशुभ मानले जाते. त्यामुळे आपल्याला पितृपक्ष सुरू होण्याआधी आपल्या मनगटावरील राखी काढून टाकणे शुभ असेल. त्यामुळे आधीच राखी काढून टाका. अनेकदा आपण जुनी राखी काढल्यानंतर कुठेही फेकून देतो, पण असे करणे अपवित्र मानले जाते. राखी हे बहीण भावाच्या प्रेमाचे आणि पवित्र नात्याचे प्रतीक आहे. त्यामुळे राखी काढल्यावर कुठेही फेकून देऊ नका. आपण काय करतो, जुनी राखी कुठेही फेकून देतो, पण तसं न करता व्यवस्थित ठिकाणी त्याचं विसर्जन करणे योग्य ठरेल, कारण आपल्या बहिणींनी आपल्याला प्रेमाने बांधलेली राखी असते. जुनी राखी वाहत्या नदी, तलाव किंवा स्वच्छ पाण्यात विसर्जित करा, ते सर्वात शुभ आणि उत्तम मानले जाते. ही राखी विसर्जित करतेवेळी तिच्यासोबत एक नाणंही ठेवावे. जर तुमच्या घराच्या आजूबाजूला नदी, तलाव असेल तर तुम्ही कोणत्याही झाडाखाली किंवा बागेतील मातीखाली ही राखी गाडू शकता. तसेच राखीचे विसर्जन करणे शक्य नसेल तर तुम्ही एखाद्या पवित्र झाडाच्या फांदीला बांधून ती राखी ठेवू शकता. जर तुमची राखी तुटली असेल तर ती थेट फेकून देऊ नका. त्याऐवजी तिला एक लाल रंगाचा स्वच्छ कपड्यात गुंडाळून सुरक्षित ठिकाणी ठेवा. त्यानंतर योग्य वेळी विसर्जित करा. जर तुम्ही सोन्याची किंवा चांदीची राखी वापरली असेल तर ती वर्षभर हातात ठेवण्यास काहीही अडचण नाही.
या राख्या पवित्र धातूंनी बनलेल्या असल्यामुळे त्या अशुभ मानल्या जात नाहीत. त्या तुम्हाला दागिन्याप्रमाणे वापरता येतात. त्यामुळे तुमचे नातं अधिक दृढ होण्यास मदत होते आणि धार्मिक परंपरेचा मानही राखला जातो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.